रायगड जिल्ह्यामध्ये तब्बल 4 दशकाहून अधिक काळ कामगार चळवळ, शेतकरी आणि सामाजिक चळवळ, स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि भूमिग्रस्त ह्यांच्या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घेणारे कामगार नेते कॉम्रेड भूषण पाटील यांनी कामगार चळवळीची आजची दिशा आणि दशा, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यास विलंब ह्यावरती माध्यमांशी बोलताना रोखठोक असं भाष्य केलंय. भूषण पाटील पुढे म्हणाले की आज नव्यानं कामगार कायद्यामध्ये अतिवेगानं होत असलेले बदल, नवे जाचक अटी शर्ती लादणारं धोरण ह्यामुळे कष्टकरी कामगार गुलामगिरीच्या खाईत लोटले जात आहेत. देशातील कामगार असुरक्षित आणि असंघटित होत आहेत, असंही पाटील म्हणालेत. बडे भांडवलदार आणि ठराविक मालकांना लाभदायक ठरणारेच धोरण राज्य आणि केंद्र सरकार राबवत आहे, हे घातक असल्याचंही परखड मत ज्येष्ठ कामगार नेते भूषण पाटील यांनी व्यक्त केलं. याचवेळी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लवकरात लवकर प्रकल्पग्रस्तांचे भाग्यविधाते लोकनेते दिबा पाटील यांचं नाव द्यावं, या अन्यथा जनतेमधनं मोठा उद्रेक होईल असा इशारा सुद्धा पाटील यांनी दिलाय.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नामकरणाचा प्रश्न हा खूप गाजतोय सध्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. प्रकल्पग्रस्तांचे जे भाग्यविधाते आहेत दिबा पाटील साहेब यांच्या नावे ते नामकरण व्हावं असा या ठिकाणी सर्वांकडून सूर आहे आणि तशी मागणी आहे, रेटाई आहे. काय सांगाल, कुठं अडलंय हे नामांतराचं घोडं?
नवी मुंबई विमानतळ इथं स्थापन होणार ह्या निर्णयाला जवळजवळ 15-20 वर्ष झालेली आहेत. तेव्हापासून इथल्या जनतेच्या भावना आहेत की आमच्या नेत्याचं नाव या नवी मुंबई विमानतळाला द्यायचं. अचानक 5 वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आलं. लोकांच्या भावना थोडा दुखावल्या गेल्या, त्यांनी प्रचंड लढा केला. तसे बाळासाहेब ठाकरेंबद्दल आम्हाला आदर आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही, परंतु आमच्या नेत्याचं नाव देण्याचा इथं पहिल्यापासून भावना आणि आता अचानक कसं झालं. त्यानंतर मग इथे कृती समिती स्थापन झाली, सर्वपक्षीय कृती समिती. दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समिती, त्या कृती समितीचा मी सरचिटणीस आहे. गेल्या 5 वर्षात प्रचंड लढे झाले, विशेषतः पहिल्या 2 वर्षात अगदी मानवी साखळी झाली, रस्ता रोको झाले, प्रचंड असा मोर्चा CBDला कोकण भवनावर झाला आणि त्याच्यातून प्रचंड असा दबाव ह्या सरकारवर आला, लोकांच्या भावनाचा विचार त्यांना करावा लागला आणि शेवटी शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी शेवटचा दिवस होता, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी निर्णय घेतला की आम्ही ठराव पास करतो आणि त्यांनी विधानसभेत ठराव पास केला. दुसऱ्या दिवशी सरकार बदललं आणि मुख्यमंत्री झाले एकनाथ शिंदे साहेब आणि मग त्यांनी पण ठराव केला. त्यांनी म्हटलं कारण म्हणजे त्याच एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेबांना नाव सुचवलं होतं, परंतु त्या चांगली गोष्ट आहे. आणि ठराव पास झाल्यानंतर तो केंद्राच्या संमतीसाठी गेला 16 जुलै 2022ला. म्हणजे लोकांना वाटलं आता नाव पडलं, आजही वाटतंय. माझं याच्याबद्दल अनुभव आहे की सर्व मंत्र्यांच्या मिटिंगमध्ये मी होतो, मुख्यमंत्री असतील, नागरी उड्डयन मंत्री असतील, सगळ्या मिटिंग्समध्ये माझं असं 99% नाव पडेल, पण 1% मलासुद्धा अजून शंका आहे आणि संशय आहे. तर आजच्या तारखेपर्यंत या नामकरणाची अधिसूचना, आदेश निघालेला नाही. त्याच्यामुळं आमचा हा संशय आहे.
आपण जे 4 दशकं कामगार चळवळीमध्ये आहात, भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांच्या चळवळीत आहात, कामगार चळवळीची सद्यस्थितीची दशा काय आणि बदलती दिशा काय, काय सांगा?
बघा, कामगार चळवळीचा आजची दशा फार वाईट आहे. कामगारांना गुलामगिरीकडे नेण्याची ही दशा आहे. कारण सगळ्या कामगार कायद्यांचं जे संरक्षण आहे कामगारांना, ते काढण्यासाठी कायदे येत आहेत. जुने कायदे जे आहेत ते बदलले जात आहेत, ज्यांच्यामुळं कामगारांना 100 वर्षात संरक्षण मिळालं. कुठल्याही कामगाराला काम काम काढू शकत नाही, कुठलीही कंपनी बंद करू शकत नाही. पण नवीन कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की कुठल्याही कामगारांना ते काढू शकतात, कंपनी बंद करू शकतात, संघटना करणं कठीण झालं आहे, संप करणं कठीण झालं आहे. त्यामुळं कामगार गुलामगिरी ढकलण्याची आजची स्थिती निर्माण झालेली आहे. परंतु कामगार वर्ग देशातला हाच कामगार लढ्यातून आलेला आहे, गेल्या 100 वर्ष लढतोय. आता तो आणखी 9 तारखेला देशव्यापी संप करून या विरुद्धात प्रचंड आवाज उठवणार आहे आणि ह्या सगळा हे गुलामगिरी लादणारं जे धोरण आहे हे उडवून देईल असा माझा ठाम विश्वास आहे.